आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या टीकेनंतर कोलाड आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते आक्रमक पुतळ्याला आंदोलन रायगडमध्ये सध्या पालकमंत्री पदावरून शिवसेना सुरू असताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर महेंद्र थोरवे यांनी घणाघाती टीका केली आहे सुनील तटकरे हे औरंगजेब आहेत असं खळबळजनक विधान महेंद्र थोरवे यांनी केलंय सुनील तटकरे यांना औरंगजेबची उपमा दिल्याने आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले त्यावेळी थोरवे यांच्या पुतळ्याला आंदोलन करण्यात आले तसेच पुतळ्याला चपल्यांचा हार घालून निषेध व्यक्त केला तटकरे साहेब आगे बडो हम तुम्हारे साथ अशा प्रकारे घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणान काढला तसेच पोलिसांनी हस्तक्षेप करून व झटापट करून प्रतिमा व पुतळा ताब्यात घेतला स्वराज लाईव्हसाठी साठी अजय परदेशी रोहा रायगड मुळात महेंद्र थोरवे हे चुकून आमदार झालेले आहेत कारण ते काठावर पास झालेले आमदार आहेत त्यांनी खासदार साहेबी तटकरे साहेब यांची बरोबरी ते करूच शकत नाहीत आणि आज महेंद्र थोरी थोरवे हे पहिल्यापासून महिलांचा कधीच आदर केलेला नाही आहेत त्याच्यामुळे आज आम्ही हा निषेध आमच्या आंबेवडी नाक्यावरती करत आहोत आणि ह्यांचं जे काय वक्तव्य आहे ते बेताल वक्तव्य त्याच्यासाठी आम्ही जाहीर निषेध करत आहोत त्या पहिल्या पहिल्या आमच्या आमदेवडी मतदारसंघाच्या एवढ्या बहुसंख्येने आम्ही आलेले आपले कार्यकर्ते महिला भगिनी महिलांचा आम्ही या त्या आमदाराला जाहीर निषेध करू देशाच्या राजकारणात राज्याच्या राजकारणात आणि रायगडच्या राजकारणामध्ये प्रभावशील नेतृत्व ने निर्माण झालेलं असताना आम्हाला त्यांचा या सगळ्या रायगड व लोकमतदारसंघामध्ये त्यांचा एक आम्ही त्यांना दैवत मानतो अशा निर्दज्ज आमदार साहेबांचे याचं जे वक्तव्य करणं हे फार त्यांच्या दृष्टीने पीठ आहे म्हणून त्यांचा आमचा ह्या मतदारसंघामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या आणि नायराबाईंच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध आमचे दैवत मान्य सुंदी तटकरे साहेब यांच्याबद्दल टेबलावरच्या नाच्या आमदारांनी जे काय बेताल वक्तव्य केलं आहे त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेवडी जिल्हा परिषद गणतर्फे आमचा जाहीर निषेध आहे आणि या नाचे आमदारांनी लोकशा लोकसभा लढवण्याचं जे काय स्वप्न बघितलेलं आहे या नाच्या आम आमदारांना आमचं आव्हान आहे की तुम्ही तुमची आमदारकी पहिले सांभाळा या वेळेची आमदारकी सांभाळताना तुम्हाला घाम कुठलं होतं आणि आमच्या साहेबांबद्दल वक्तव्य करताना त्यांनी खरोखर कर भान ठेवून वक्तव्य वे करावं आणि हे बेताल वक्तव्य करणारे हे जे नाचे आमदार आहेत यांना त्यांच्या पक्षसेंनी त्यांची हकालपट्टी करावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि मी आज तुम्हाला सांगतो की, जे जे की ते जे काय बोलले हे नाचे आमदार जे काय बोललं की सुतार औरंगजेब राहतो त्यांच्यात हिंमत असेल त्यांनी येऊन बघावं कि तर सुतारवडीला औरंगजेब नव्हे तर छा छावा राहतो छावा तर ता तटकरे ता <सँग> साहेब <साँगारे> तटकरे साहेब अंगारे आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के कोकण